नष्ट करण्याची ताकद कुणात आहे? गंगेत. पण ते गंगेचं पाणी रिकाम्या बाटलीत आलं. ज्ञानोबाराय म्हणते, गंगोदक जरी झाले ते मद्य भांडा आले, ते घेऊ नये काही केले. हो. दारूची बाटली, रिकामी बाटली, लोक तेल आणतात त्याच्यात, तेल खायचं. अरे इथं गंगेचं पाणी अपवित्र करते ती बाटली. ज्ञानेश्वरी वाचा, ज्ञानेश्वरीत लिहिलेलं आहे, गंगोदक जरी झाले ते मद्य भांडा आले. दारूच्या रिकाम्या बाटलीत जरी गंगेचं पाणी आलं तर ते अपवित्र होतंय, त्याच्यात ताकद नाही राहत, एवढी ती बेकार वस्तू आहे. आणि इथून गंगेचं नाव घेतलं तर पवित्र करते, पण तेच पाणी गंगेचं जर रिकाम्या बाटलीत आलं तर त्या पाण्याला अपवित्र, गंगेला अपवित्र करण्याची ताकद दारूत आहे. ती दारू तरी पिऊ नका कमीत कमी. आपला समाज ह्याच्यातच वायाला गेला. दोनच गोष्टी सध्या वाढल्यात बघा. कोणी ह्या रोडनी निघा तुम्ही, परभणी रोडनी, तुम्हाला दोनच भेटतील, एक तर धाबे, वडापाव सेंटर आणि दारूचे दुकान. हेच तुम्हाला दिसेल. कुठं मंदिरं कमी दिसतील, बाकी सगळं कमी दिसेल. ह्या दोन तीन गोष्टी तुम्हाला कुठेही खेडेगावात सुद्धा हो, काही लोक घरी जेवतच नाहीत का, इकडे जेवून खातात. काहीतरी विचार केला पाहिजे. मग करू नका, करत असताल तर दारू पिऊ नका. सगळ्या पापाचं मूळ दारू आहे, तिच्यापासून दूर राहण्याचा. बघा तुम्हाला सांगतो, तुम्हाला असं नाही पटायचं. एक साधू महाराज होते, दृष्टांत सांगितलं कळतं लोकांना. एक महाराज होते आणि एका जंगलातून जाऊ लागले. जुन्या जुन्या काळातली गोष्ट, त्या काळात काय असे रोड नव्हते, काय नव्हते. आणि एका जंगलामध्ये एक विहीर होती, बारो बारो, छोटस मंदिर होतं, एक बारो होतं. त्या बारोमध्ये चार दरवाजे होते उतरायला जाण्यासाठी. आणि त्या साधूला तहान लागली आणि तहान लागल्याच्या नंतर साधूने विचार केला, आता तहान लागली तर बारो दिसती, पाणी प्यायला जावा. साधू पाणी पिण्यासाठी गेले, पण तिथे एक सेवक होता. त्याने सांगितलं, ओ महाराज, तुम्हाला असं पाणी पिता येणार नाही, मग हे मांसाहार करावं लागेल तुम्हाला, तर पाणी पिता येईल. साधू महाराज म्हणले, अहो पाणी पिण्यासाठी कुठं मांसाहार करू का, हे पाप आहे. नको नको म्हणले, मी दुसऱ्या दरवाजातून जातो. चार दरवाजे होते त्या विहिरीला. दुसऱ्या दरवाजातून गेले, तिथं बी एक सेवक होता. त्याने सांगितलं, महाराज तुम्हाला पाणी प्यायचं असेल तर असं पिता येणार नाही, मग हे बालक, ह्या बालकाची हत्या करावं लागेल तुम्हाला. त्यांनी सांगितलं, बाल हत्याचं पाप घेऊ का पाणी पिण्यासाठी? नाही म्हणले, मी तिसऱ्या दरवाजातून जाईल. साधू तिसऱ्या दरवाजातून गेले आणि तिसऱ्या दरवाजातून गेल्याच्या नंतर तिथे एक बाई होती. त्या सेवकाने सांगितलं, तुम्हाला जर पाणी प्यायचं असेल तर या बाई बरोबर संबंध ठेवावा लागेल. त्यांनी सांगितलं, परस्त्री गमनाचं पाप करू का पाणी पिण्यासाठी? नको नको, मी चौथ्या दरवाजातून जाईल. मी कशासाठी सांगायला आलो त्यांना, एक पाप पदरात घेतलं की सगळे पाप कसे पदरात पडते. मग चौथ्या दरवाजात साधू गेले आणि तिथं एक सेवक होता. त्यांनी सांगितलं, महाराज तुम्हाला पाणी प्यायचं असेल तर असं पिता येणार, मग तुम्हाला ह्या दारूतलं, ह्या बाटलीतलं घ्यावं लागेल, ह्या बाटलीतलं घ्यावं लागेल. आलं तुमच्या लक्षात? मग साधूने विचार केला, तहान तर खूप लागली, पाणी तर प्यावं लागतंय आणि कुठलं तरी एक पाप केल्याशिवाय आपल्याला पाणी भेटत नाही. या चारीपैकी एक पाप करावंच लागतंय. मग साधूने विचार केला, सगळ्यात छोटं पाप कोणतं आहे? बाल हत्या करणं मोठं पाप आहे, मांसाहार करणं मोठं पाप आहे, स्त्रीगमन करणं मोठं पाप आहे. लहान पाप काय? लोक म्हणतात माळी घालून पितात ना, नीट घालीत नाहीत ते.
ते घालीत नाही, माळी म्हणालो, तुम्ही दुसरा अर्थ काढू नका इथं. व्हिडिओ चालू आहे, पूर्ण महाराष्ट्रात जाते ते व्हिडिओ. किंवा माळी घालायच्या तर नीट घालायच्या गळ्यात, बरं का? मग ते घालीतच नाही नीट. मग कसं साधूने विचार केला की सगळ्यात छोटं पाप, नाही नाही, असे काही लोक म्हणतात ह्या पाण्याला काय व्हायला त्याला, ते पाणी आहे का? हा, तुम्ही त्याला पाण्याच्या नजरेने बघायचे का? मग साधूने ठरलं की कुठलं तरी एक पाप केल्याशिवाय आपल्याला पाणी प्यायला भेटत नाही. मग त्यांनी दारू प्यायचं ठरवलं. एक बाटली पिली आणि पिल्यानंतर तिचा परिणाम तिने सुरू केला थोड्या वेळामध्ये हळूहळू. कारण चित्ते भ्रांतिर्जायते मद्यपानात, भ्रांते चित्त पापचर्यामुपैति पापम कृत्वा. मग पाप केलं. एक तर माणसात दारू पिल्याचं चित्त भ्रांत होतं, त्याला पाप पुण्य काही कळत नाही आणि मग तो पाप करायला प्रवृत्त होतो. ते एका तासामध्ये त्याची चढली आणि चढल्यानंतर तो पहिल्या दरवाजात आला, पहिलं मांसाहार केला. दुसऱ्या दरवाजात गेला, बालकाची हत्या केली. तिसऱ्या दरवाजात जाऊन परस्त्री गमन केलं. सगळे पाप ह्याच्या पदरात पडले. कशामुळं? हा, एक पाप पदरात पाडून घेतलं, यांनी सगळे पाप केले. म्हणून सगळ्या पापाचं जर मूळ काय असेल तर दारू आहे. हिच्यापासून जर समाज दूर राहिला तर त्यांचं कल्याण आहे. नसता काय किती कीर्तन ऐकले, किती महाराज बोलिले, किती पंक्ती घातल्या आणि किती पंक्ती जेवले, काय मतलब नाही त्याला.